दिली तरच आम्ही या शासनाचं काम करू, नाहीतर या शासनाच्या विरोधात सर्व या ठिकाणी निदेशक आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. मॅडम, राज्यातील सर्व अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग करून त्यांची पदस्थापना व नेमणूक करण्यासाठी शासन स्तरावर आदेश काढावा अशी प्रमुख मागणी आहे. 5 जुलै 2024च्या GRनुसार राज्यामध्ये 1751 शाळावर 5253 पदांची या ठिकाणी नियुक्ती करण्याचे शासन धोरण आहे. त्यासाठी शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण केलेली आहे. या समितीचा अहवाल 5 जुलै ते 5 ऑगस्ट या एका महिन्याच्या कालावधीमध्ये सादर करणे अपेक्षित होते. एका महिन्याचा कालावधी लोटून गेलेला आहे, परंतु अद्याप शासनाने कुठल्याच प्रकारचा GR काढलेला नाही. म्हणून लवकरात लवकर GR काढावा या मागणीसाठी 23 सप्टेंबरपासून आम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलन उपोषणाला बसलेलो आहोत. आंदोलनाचा आजचा हा तिसरा दिवस आहे, परंतु शासनाने अद्याप आमच्या मागण्याविषयी कुठलीच भूमिका घेतलेली नाही आहे. आमच्याकडे शासनाने अजिबात लक्ष दिलं नाही. म्हणून जर 2 दिवसात शासनाने लक्ष दिलं नाही तर आम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलन उपोषण तर चालूच आहे, पण आमरण उपोषण करणार आहोत असंही आम्ही ठिकाणी सूचित करतोय. मित्रांनो, बघा, राज्यामध्ये केंद्र शासनाचा GR आहे 6 ते 8 वर्ग आणि 5 ते 100 पटसंख्या, परंतु राज्याची परिस्थिती वेगळी आहे. राज्यामध्ये 8वीचा वर्ग हा शासनाने संलग्न केलेला नाही, त्याच्यामुळे पदनिर्मिती फार कमी आहे. तसेच हा कायदा फक्त काय केंद्राच्या शाळांना लागू होतो, शासनाच्या शाळांनाच लागू होतो का? हा खाजगी अनुदानप्राप्त शाळांना लागू हवा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यामध्ये 5 ते 7 वर्गावर विद्यार्थी संख्येची अट शिथिल करून राज्यातील सर्व निदेशकांना कायम नियुक्ती मिळावा हे आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या प्रमुख मागणीसाठी आम्ही ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत आमची प्रमुख मागणी होत नाही, त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा GR निघत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आझाद मैदान उठणार नाही असं आम्ही समितीच्या वतीनं जाहीर करतो. कारण व शिक्षक कृती समितीचा, कला क्रीडा कारण व शिक्षक कृती समितीचा, राज्यातील सर्व निदेशकांना नियुक्त्या, नियुक्ती आमच्या हक्काची, नियुक्ती आमच्या हक्काची.